आज मी तुम्हाला गव्हाच्या कुरडया बनवून दाखवणार आहे. आता हे मोठा व्हिडिओ आहे, पण तुम्ही संपूर्ण पहा, मग तुम्हाला समजन कुरडया कशा बनविते ते. कुरडया करायला एक किलो गहू भिजत घातलेत. चांगले गा गावरान गहू कुरडायला वापरायचे, मग चीक चांगला पडतो. आता मी चार दिवसापूर्वी भिजायला घातले ते गहू. रोज पाणी काढायचं याच्यातलं, आणि नाही काढलं ना मग असे आंबट प- पाणी होतं, त्याचा वास येतो. आता हे पहिलं पाणी काढून टाकायचं आणि दुसरं पाणी घ्यायचं. आणि बघा किती गहू भिजलेत आता, आणि चिक बी लई पडतो आणि छान भिजलेत मौसूद. ध्यानात ठेवा, दररोज चार दिवस पाणी बदलायचं आणि दुसरं पाणी टाकायचं. आता हे कुरडायचे गहू धुवायचे ना आपल्याला, तर याला तेल लावायचं चाळणीला, मग गहू चिटकत नाहीत. हाताला थोडं तेल लावायचं. हे पाणी काढून घेऊ आता. असं चाळणीत वतले ना गहू, मग व्यवस्थित पाणी निघत, गहू बी जात नाहीत आपले. पाणी गळत आणि गहूवर राहते चाळणीत. आता पाट्या वरुट्यावर मी गहू वाटीते आता, आणि गहू लई बारीक नाही वाटायचे, म्हणजे याचा ना तांब अशी पिवळसरपणा उतरतो याच्यात. हा, तुम्ही असंच मिक्सरला पण वाटू शकता, पण मिक्सर मधल्या लई पिवळ्या येतात कुरडाया. आता मग कुरडायाचे यंत्र निघाले, यंत्रात करीत कुणी पाट्या वरुट्या वाटीत. आता माझ्याकडे यंत्र आहे, पण एवढ्या एवढ्यासाठी लावायचं आणि काढायचं आणि कुटाणा ते लय असल्यावर मग बरं वाटते. असं यंत्र एकदा लावलं का पायल्या दीड पायलीचे पटकनी होत्यात. आता ह्या काय एक किलोच्या कुरड्या आहेत, मग मी पाट्यावरच वाटीते आता. आता हे वाटून झाले, असं काढायचं दुसऱ्या पातेल्यामध्ये. आता ह्याच्यात गहू येत ना, याच्यात पाणी घेतलंय, आता ह्याच्यात काढायचे वाटलेले गहू, याच्यात काढायचे. एक जगभर पाणी घेतलंय याच्यात.
आता असेच वाटून घ्यायचे सगळे गहू, बारीक वाटायचं असं, म्हणजे मग चिक बी पडतो. गहू आहेत ना चांगले फुगलेले असते, चार दिवस भिजू घातलेले आहेत ना, मग वाटायला वेळ नाही लागत, पटपट वाटून होते. आता हे वाटून झालेत, ह्या पातेल्यात काढीते आता. आता हे सगळं वाटलंय आणि एका पातेल्यात काढलंय. आता हे गव्हाचा कोंडा काढून घ्यायचा असा पिळून, आणि याला चांगलं दाबून पिळायचं असं, चांगला चिक निघतो मग. आता या कोंड्यात थोडं पाणी टाकायचं आणि धुवून घ्यायचं, कारण चिका असतो थोडा त्याच्यामध्ये, तर असं एका पाण्याने परत धुवायचं असं, चांगला पिळून काढायचा. आता आता हे कोंडा दोनदा धुवून घेतलाय, आता याच्यात काय नाही राहिलं. तुम्हाला आहे ना या कोंड्याच्या पापड्या कशा बनवायच्या मी दाखवणार आहे तुम्हाला. हा, आता आहे ना या पातेल्यात गाळून घेऊ. गाळून गाळलं ना मग कोंडा राहिला तर वर हे होतो. एवढा कोंडा गाळणी गाळला ना एवढा कोंडा निघाला. आता याच्यात टाकून देऊ येऊ. आता हे बी गाळून घेऊ. ते एका हाताने उचला ना ना म्हणून दोन तीन टप्प्यात गाळले, गाळणे एका हातात, पातेलं एका हातात. आता हे बी गाळून घेऊ राहिलेलं गाळलेले. आता हे चीक सगळ्या पातेल्यात ओतलाय. आता याला झाकून ठेवू आणि उद्या कुरड्या बनवू याच्या. आता ही पातेलं रात्रभर असंच झाकून ठेवू आणि उद्या सकाळी कुरड्या बनवू. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण आता कुरड्या बनवतो.
आता हे वरलं वरलं पाणी सगळं काढून टाकायचं, हे पिवळं पाणी. आता हे चिक पहा आपला पातेल्याला चिटकून बसलेला आहे, पांढरा शुभ्र चिक आहे. आता हे चिक खाली घट्ट बसलाय. आता ना थोडं हाताला तेल लावते आणि मग काढते, मग हे चिक हाताला चिटकत नाही. कुणी याला चिकाला ह्या खडी म्हणतं, कुणी चिक म्हणतं. ती लई जाम बसते. आता हे कवडून काढायची. आता हे चिक मोजला ना जगात एक जग चिक भरला. आता दोन जग पाणी घेऊ, एवढं नाही लागत, काढून ठेवायचं. उकाळा ना एक जग काढून ठेवून एक जग चिक हटायला घेऊ. आता ह्या जगाने दोन जग पाणी होतो. आता एक दोन जग झाले, झालंय. एक जग आता काढून ठेवू. आता याच्यात टाकायला मीठ घेतलंय मोठा एक चमचा, आणि थोडी तुरटी घेतली. तुरटीने टाकलं ना मग पांढऱ्या कुरड्या येतात. थोडं तेलाची धार टाकू त्याच्यात. आता पाण्याला उकळी आली. आता असंच आधन पाण्याला उकळी येऊन द्यायची. आता गॅस बारीक केलाय, असं एका हाताने वतायचं आणि एका हाताने हटायचं. आता आपला चीक हळूहळू घट्ट व्हायला लागला, असं सारखा हटवीत राहायचं. मी रवी घेतली, आता तुम्ही चाटू घ्या नाही तर मग लाटणं घ्या हटायला. दहा मिनिटं झालेत. आता पहा आपला चीक किती घट्ट झालाय. आता बारीक गॅसवर दोन मिनिटं असं झाकून ठेवू आणि मग रई काढून. आता झाकण काढून एकदा हलवून घेऊ.
आता दोन मिनिटं झाकण ठेवलंय, दुसऱ्यांदा आपण परत एकदा हलवून घेऊ. चांगला शिजवायचा चीक, शिजवला नाही चांगला मग कुरड्या वाळल्या ना त्याच्या साऱ्या तारा तुटत्यात अशा. आता पातेल्यात पाणी घेतलंय, हात भाजतेत म्हणून बोट बुडवायचे त्याच्यात आणि असं काढून टाकायचं रवीला म्हणा सोऱ्याला म्हणा. असं चिक असा हटला ना असा कुरड्या घालताना हाताला नाही लागला पाहिजे, असा गजगज वाजला पाहिजेत. मग समजायचं का गॅस हे शिजलाय, गॅस थोडा कमी ठेवायचा. टोळी बनली ना मग समजायचं का आपला चीक शिजलाय. एवढा का आता पातेलं बाहेर आणलंय कुरड्या करायचं. आता इथं पेपर आथरलाय, आता आपण कुरड्या करू. आणि सोऱ्या भरला ना पातेलं झाकून ठेवायचं, चीक गार होऊन नाही द्यायचा. कुरड्या घालून घ्यायच्या. आता आहे ना अशा सोऱ्यात चीक भरतानी पटकनी भरायचा आणि झाकण लावून ठेवायचं, मग चीक गार नाही व्हायचा. गार झाला ना मग कुरड्या येत नाहीत. लई मोठा बी याडा नाही धरायचा, मध्यम करायच्या आणि तळतानी मग कुरडई आत कच्ची राहती. आता आपण अशा सगळ्या कुरड्या करून घेऊ. आणि आता मी सावलीत घालते, ऊन लागतंय म्हणून. मग कुरड्या घालून झाल्या ना सावलीत उन्हात घेऊ बाज अशीच. बघा आता आपल्या सगळ्या कुरड्या घालून झाल्यात. आता कुरड्या घालून झाल्या ना यांना उन्हात ठेवायच्या. आता अशा अशीच बाज उचलून उन्हात ठेवायची. आपल्या कुरड्या वाळल्यात बघा, चांगल्या वाळल्यात या. अशाच वाळवायच्या, वर्षे दोन वर्षे डब्यात भरून ठेवायच्या.
तुम्हाला आता कुरडई तळून दाखविते मी. तेल गरम झालंय आपलं. बघा कुरडई चौपट फुगली. तुम्हाला माझ्या कुरडया कशा वाटल्या मला नक्की सांगा. तुम्हाला माझ्या कुरडया आवडल्या असल्या ना तर लाईक करा, शेअर करा. आता येणाऱ्या उन्हाळ्यात ह्या कुरडया नक्की बनवा आणि कशा झाल्यात मला कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.